नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण राणी कमलापती हमसफर एक्सप्रेस या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी गुरुवार दिनांक 16/1/2025 रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर 22171 Pune Rani Kamalapati Humsafar Express ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि राणी कमलापती ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण 892 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 8 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस रविवारी ही ट्रेन धावते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या गाडीला एकूण 13 तास आणि 35 मिनिटं लागतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन दौंड क्वाडलाईन येथे दुपारी 4 वाजून 13 मिनिटांनी पोहोचते. ह्या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनिटं थांबते आणि पुन्हा 4 वाजून 15 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 72 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 5 वाजून 17 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 3 मिनिटं थांबते आणि पुन्हा 5 वाजून 20 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 154 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
संध्याकाळी 6 वाजून 57 मिनिटांनी ही रेल्वे कोपरगाव या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबून पुन्हा संध्याकाळी 7 वाजता ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 273 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 15 मिनिटांनी रात्री ही रेल्वे मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर ही गाडी 5 मिनटं थांबते आणि पुन्हा 8 वाजून 20 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 315 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 35 मिनिटांनी रात्री ही रेल्वे भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं ही गाडी थांबते आणि 10 वाजून 40 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला पुन्हा ही गाडी निघते. तेव्हा एकूण 499 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 2 वाजून 55 मिनिटांनी रात्री ही रेल्वे इटारसी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनटं थांबते आणि पुन्हा रात्री 3 वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 806 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे रात्री 3 वाजून 18 मिनिटांनी नर्मदापुरम या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 3 वाजून 20 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 824 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पहाटे 4 वाजून 50 मिनिटांनी ही रेल्वे राणी कमलापती ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण 892 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.